नमस्कार नमस्कार. चला आज आता एका हळदी कुंकवाला जाऊन येते मी, बरं का. तर बघा बरं आज कसा लुक आहे. शेवटचा दिवस आहे हा आज हळदी कुंकवाचा, म्हणजे रथसप्तमीचा हा लुक आहे. तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ बघायला मिळेल काय माहिती कुठला दिवस असेल, पाडवा सुद्धा असू शकतो, काहीही. तर असू दे, आता छान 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 एक साडी दाखवते मस्तपैकी सुंदर, माझ्या मैत्रिणींनी घेतलेली साडी हं ही. छान आहे, छान आहे की नाही? हे बघा. आणि मावशींनी शिवलेलं आहे ब्लाऊज. <clears throat> मावशींच्यासाठी साड्या घ्यायच्या आणि मावशींना ब्लाऊज शिवायला द्यायचा, असं आहे माझं सगळं काम. तर असू दे, हे माझ्या मुलाच्या मुंजीत घेतलेली ही ठुशी आहे, शंभर रुपयाची, कोल्हापूरला बाहेर, म्हणजे देवीच्या देवळाच्या बाहेर जे आहेत ना सगळी दुकानं, तिथून. छान आहे की, त्याला काय होतंय, मस्त राहते. आपण काय त्याच्यावर आंघोळ करतो का? नाही, आंघोळ करायच्या वेळेला काढूनच ठेवतो ना सगळं, त्यामुळे सगळं छानच राहतंय बघा. हे पन्नास रुपयाची वाघनखो काहीतरी म्हणतात बाई ह्याला, त्या गोठ, गोठ पण नव्हे हे, हे जरा पांढरट झालं आता परवा दिवशीपासून घातलंय ना सारखं, झालं तर झालं. वाघांची आमची तोंड जराशी फेड झाली आहेत आता. चालतं मला, चालतं हे सगळं. हे बघा कानातले सुंदर आहेत ना, एकदम एकदम छान छान छान, एकदम सिम्पल लुक आहे हा हाच. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे तुम्हाला मी मोनालिसासारखे डोळे काढलेत आता, मी काढते रोज. हे बघा, अच्छा डोळ्यात फरक दिसतो की नाही पण, आणि डोळे पण शांत वाटतात, नाहीतर माझ्या पापणीचे केसच दिसेना झाले होते. आणि तुम्ही तर मला नेहमी सगळ्याजणी विचारता, मॅडम पापणीचे केस विरळ झालेत, पांढरे झालेत, काय करावे? काय करावे म्हणजे पेन्सिल फिरवावे. तुम्ही मला विचारता मॅडम केस पांढरे व्हायला लागलेत, काय करावे? डाय लावावी. दर आठ दिवसाला डाय लावते मी, दर आठ दिवसाला. दोन दिवस जास्त झाले की मग तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही आजारी आहे का, तुम्ही काहीतरीच दिसता. हे बघा आज आता केसाचं छान लावलंय की नाही, साधा नुसतं गुंडाळून लावलंय हे, ह्या मोरामुळे ते छान दिसायला लागलं. आणि केस सोडणे विडणे हे आपल्याला काय पसंत नाही, त्यामुळे हेच मला सगळ्यात बेस्ट माझी. पूर्वी तर मी चाप तर लावत होते असे, हल्ली तेही काय केस सोडावेसे वाटेनात मानेवर. आज मी एकदम सिंपल हे घेतलेलं आहे शेड.
तुम्ही म्हणाल हे काय करायला लागलाय, तसं करायचं असतंय. जरा वय झालं का नाही हे सगळं पाहिजेच. आणि मग जरा हाताने पुसायचं हे असं, लगेच ग्लो येतो, कळलं. इथं सुद्धा जरासं सेम सेम असतं ना तेच करायचं इथं सुद्धा. हे बघा इथं सुद्धा जरासं हळदी कुंकवाला जायचं आहे मैत्रिणीच्याकडं, मग नको का जरा छान दिसायला. मग तुम्ही मला म्हणता मॅडम तुम्ही मेकअप करून आला का पार्लरला जाऊन? मी हे असंच काहीतरी करते, मेकअप बिकअप काही करायला जात नाही, तिथं कोण जाऊन पैसे वाया घालवणार. येतंय की आपल्याला सगळं, हे सगळं घरातच शिकायचं बरं का. आणि छोटं छोटं करायचं, बघा लगेच चेहऱ्यात फरक पडला का नाही. जास्त नाही करायचं पण थोडंसं करायचं. पाच दहा वीस रुपयाच्या सगळ्या वस्तू झालं का नाही छान. चला, तिथलं काय मला शूट करायला मिळणार नाही मला माहीत आहे, कारण दुसऱ्यांच्या घरात कसं शूट करायचं, आमच्या घरातली लोक आम्हाला शूटिंग करून देत नाहीत आणि दुसऱ्यांच्या घरात कसं करायचं. चला मी जाऊन येते, बाय. आज तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे <clears throat> सकाळी मी वॉकिंगला गेले होते, त्यावेळेला तिथे गार्डनमध्ये त्यांना छान पाणी मारला होता, कशावरती, लॉनवरती. मग सगळ्या महिला फिरत होत्या म्हणून मी पण फक्त दोनशे पावलं फिरले बघा. आणि घरी आले जे नाक गळायला लागलेलं आहे आज दिवसभर, सर्दीनं अगदी हैराण झालेली आहे मी. मला ते लॉन वगैरे वगैरे फिरणं जमत नाही. मागे पण एकदा पंधरा दिवसापूर्वी असंच झालं होतं मला, आणि तेव्हा कळलं नाही मला का सर्दी झाली. आणि आता कळलं त्या लॉनवर फिरलं की मला चालत नाही, सीझन कुठलाही असू दे. सो गप गुमान जायचं, आपला आपला रोजचाच व्यायाम करायचा, सगळे करतात म्हणून काही करायचं नाही. सर्दी झालेली आहे, फक्त हे वाढू नये आता एवढीच अपेक्षा. जरा फरक पडला का नाही चेहऱ्यात लगेचच. आणि तुम्ही मला म्हणालात की मॅडम फाउंडेशन वगैरे, आज काय मी फाउंडेशन लावलं नाही, काही नाही काही नाही, जराशी अशी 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 करून पावडर लावलेली आहे, नो मेकअप नथिंग. चला, sathinantar मस्त राहावे, छान राहावे, आनंदी राहावे आणि इतरांनाही आनंदी करावे आणि इतरांनाही छान राहण्यासाठी प्रवृत्त करावे. Motivational, inspirational. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक सुद्धा असतात. हे मोटिवेशनलच आहे काय, तुम्हाला छान राहा सांगते ते. चला, हळदी कुंकवाला जाऊन आलेली आहे. मी काही जेवणार नाही आहे बाबा, प्रत्येक ठिकाणी काहीतरी खाल्लेलं आहे. तुम्ही काय खाता ते खावा, सकाळचं आहे शिल्लक सगळं बघा, काय काय खाणार बघा तुम्ही. आहे भात आहे, चपाती आहे, सगळं आहे, भाजी पण आहे. तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही खा आणि तुमचं तुम्ही आवरून ठेवा. आता माझ्या हातनं काही शक्य नाही.
कधी एकदा आता आवरून झोपते असं झालंय मला. एकतर त्या सर्दीने हैराण झाली आज, आणि त्या हळदी कुंकवाला गेले म्हणून बरं झालं, नाहीतर मी घरातच ताप ताप सर्दी सर्दी करत बसले असते. त्याच्यापेक्षा ना जरा बाहेर जाऊन आले, विसरले. आणि आता घरात आल्यावर पुन्हा सुरसुर सुरसुर सुरू झालं. लाई पंखे एक चालू आहेत सगळीकडचे. तर बाहेर जाऊन आल्यावर बरं वाटलं. थोडक्यात आजारी पडलं, फिवरिश असेल तर बाहेर जाऊन येणे हा त्यावर उपाय आहे. का तर जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तुमच्या मनातलं निघून जातं की आपण आजारी आहे, आपण पडलोय, आजारी पडलोय. आणि दुसरा म्हणजे तुम्ही चालत राहता, हिंडत फिरत राहता, त्यामुळे सर्क्युलेशन चांगलं होतं आणि श्वासोश्वास चांगला होतो, लंग्सचं पंपिंग चांगलं होतं, हार्टचं पंपिंग चांगलं होतं आणि त्यामुळे सर्व ठिकाणी रक्तपुरवठा चांगला झाल्यामुळे आजार थोडासा तुमचा कमी होतो किंवा तुमचा विसरतो म्हटलं तरी चालेल. आणि घरी येईपर्यंत ऑलमोस्ट तुमचा आजार गेलेला असतो. मग आता थोडं मोठं तेवढं राहणार ते राहणारच. तेच जर का तुम्ही घरात बसला असतात, मी आजारी आहे, मी जात नाही, मी येऊ नाही, मी त्याऊ नाही, उगाच काहीतरी सुताटं गाऊन घालून बसला असतात तर तो आजार नक्की वाढला असता. तर जरीही मला आजारी वाटत होतं तरीसुद्धा मी मस्त मस्त नेसून गेले होते. सगळा वातावरण बरत बदल झाला. इकडे एक पन्नास बायका, तिकडे एक पन्नास बायका भेटल्या, फ्रेश झाला मूड. तर त्या ठिकाणी एक ज्या गप्पा झाल्या ना त्याबद्दल जरासं मला तुम्हाला सांगायचं आहे की चांदीचे आणि सोन्याचे दागिने याबाबत जरासं झालं. हल्ली कोण सोनं वापरत नाही, पण पुन्हा एकदा चांदी वापरायची फॅशन आलेली आहे. सोनं ज्यांना वापरायचं त्यांनी जरूर वाप वापरा, माझं काय म्हणणं नाही आहे, तो तुमचा प्रश्न आहे. पण सोनं वापरून मग ते हरवलं तर काय करायचं म्हणून हे सगळं टेन्शन घेण्यापेक्षा न वापरलेलं बरं या मताची मी आहे. आणि मला पहिल्यापासून सोन्याची आवडच नाही, त्यामुळे तो प्रश्नच मिटला. मी इमिटेशन ज्वेलरीच घालते. तर आज या विषयावरती असं झालं की एका मुलीनं पायामध्ये सोन्याचे पैंजण, पैंजण म्हणजे ती एक चेन घातली होती, विकत मिळते ती. एक दोन मिनटं कोणतरी आलं बघून येते. तर त्या ठिकाणी तिनं पायामध्ये सोन्याच्या साखळ्या घातल्या आणि तिची आई फार मोठ्या शहाणपणाने सांगत होती की तिच्या नवऱ्याने तिला वाढदिवसाला सोन्याच्या साखळ्या घातल्यात. मग आम्ही गळ्यात बघायला लागलो, नाही पायातल्या साखळ्या घातल्यात. सोन्यात सोनं पायात घालतात हे अलीकडे नवीन फॅशन मी निघालेली बघितली आहे. मला ते अजिबात पटत नाही. तुम्ही सोनं कसं पायात घालू शकता? पायात काय घालतात? चांदीचं घालतात, चांदीच्या साखळ्या घालतात, चांदीचे पैंजण घालतात, चांद चांदीचे काय म्हणतात त्याला दोन्ही सगळ्या बोटांमध्ये घालतात ते बिछुए बिछुए काय लक्षात येईना आता तो शब्द, ते घालतात, दोन्ही तिन्ही बोटांमध्ये घालतात, पण चांदीचं घालतात. हे नवीन सोनं पैसा जास्त झाला ना की हे असं काहीतरी करतात खूप बायका, गळ्यात घालतील चांदीचं, इथं काहीतरी मेटलचं पांढरं आणि पायात सोन्याचं घालतील. तर तुम्हाला यामध्ये सांगते की कमरेच्या खाली चांदी वापरायची आणि कमरेच्या वर हे सोनं वापरायचं. तर का तुम्हाला एक सांगते, <clears throat> तर चांदी जी आहे, चांदीच्यामुळे तुमच्या कंबर आणि कमरेच्या म्हणजे कमरेच्या आतले म्हणजे गर्भाशय वगैरे हे सगळे जे अवयव आहेत यांच्यावरती चांदीचा परिणाम आहे बरं का. आणि इतर संपूर्ण शरीरामध्ये सोन्याचा म्हणजे सो रक्ताभिसरण चांगलं करणं वगैरे हे सगळं सोन्या, आणि मग पाळी व्यवस्थित होणे, संडासला व्यवस्थित होणे, आतड्यांच्या तुमच्या तक्रारी न होणे, आतड्यांची काळजी घेणे, कमरेची काळजी घेणे, क पुन्हा खालची पायाची काळजी घेणे, घोट्याची काळजी घेणे, खाली अँकल जॉईंट त्यांची काळजी घेणे, जॉईंट्सची खाल पायाच्या जॉईंट्सची काळजी घेणे, ह्या सगळ्याचा चांदी उपयोगी पडते. आणि म्हणून चांदी वापरायची असते आणि ती सुद्धा कमरेच्या खाली, कमरेच्या वरती नाही. हे सगळं व्यवस्थित सगळी कार्य व्हावीत यासाठी ही चांदी वापरायची असते. थोडक्यात मला जे सांगायचं होतं ते तुम्हाला कळलं असेल. म्हणून स्त्रियांनी अगदी पुरुषांचा सुद्धा करदोटा जो असतो ना तो चांदीचा असतो. सोन्याचा हल्ली घालतात, पैसा भरपूर आहे म्हणून, पण सोन्याचा करदोटा कोणी घालत नाही, सोन्याची चेन घालतात, कारण की तुमच्या हार्टसाठी ती चांगली असते, लंग्ससाठी चांगली असते आणि हृदयाभिसर म्हणजे रुधिराभिसरण किंवा रक्ताभिसरण चांगलं होण्यासाठी तुमचं हार्टचं आणि लंगचं पंपिंग चांगलं पाहिजे, हो की नाही? तर यासाठी ते सोनं कमरेच्या वरती सोनं वापरायचं. मग तुम्ही काही घाला इकडे तिकडे, आणि प्लस तुम्हाला चांदी घालायची असेल तर तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता, तो काही प्रश्न नाही. हल्ली चांदीच्या अंगठ्या, कडे बिडे घालायची फॅशन आहे, ते तुम्ही घालू शकता. पण सोनं हे ह्याच्या खाली, कमरेच्या खाली घालायचं नाहीच. म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, आरोग्यासाठी सुद्धा ते चांगलं नाही. आणि प्लस ॲस्ट्रॉलॉजर तर सांगतातच त्याच्यात काय कारण आहे ते. तर त्यामुळे मला वाटतं की सोनं, तुमच्याकडे खूप सारा पैसा असेल काही प्रश्न नाही, पण म्हणून पायात सोनं घालू नका. हातात एवढा अगदी इथपर्यंत इथपर्यंत घाला, काय हरकत नाही, अगदी भरभरून घाला, एक दोन तीन चार पाच किती वाटेल तेवढं घाला. हातामध्ये, पायामध्ये, पायामध्ये नाही, गळ्यामध्ये, इकडे घाला, इकडं घाला, हे सगळं घाला ना तुम्ही सोन्याचं, पण कमरेच्या खाली सोनं अजिबात घालू नका. हे तुमच्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही. ह्याचे पुढे मागे तुम्हाला परिणाम दिसू शकतात. आणि तुम्ही एखाद्या चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरकडे गेल्यावरती त्यांचं जर का लक्ष गेलं तुमच्या हातापायाकडे तर ते नक्की सांगतील की हे असं हे घातलंय ते काढा.
तुमच्याकडे सोनं चांदी भरपूर असेल तर जरूर वापरा, काही हरकत नाही आहे. चांदीचे तर भरपूर सारे दागिने वापरावेत असं सांगितलेलं आहे स्त्रियांनी, तर पण ते याच्या खाली आणि सोनं याच्यावर. मला हे तुमच्याशी बोलायचं होतं, सांगायचं होतं. खूप दिवसापासून मला हा विषय बोलायचा होता, पण आज सहज हा विषय निघाला. मीही तिथं बोलले, काही ना पटलं काही ना पटलं नाही. ढीग सारा पैसा जो असतो तो ना त्यांना ते सगळं पटत नाही. आणि तिच्या त्या आईला तर फारच राग आला, कारण की त्या जावयानं मुलीला करून दिलं होतं ना ते सगळं. तेच जर का मुलानं सुनेला करून दिलं दिलं असतं तर जळफळाट झाला असता त्या सासूचा, पण जावयानं मुलीला करून दिलं ना, त्यामुळे ती अगदी अभिमानाने सगळ्यांना सांगत होती. आणि आम्ही लगेचच टोकणारी माणसं, आम्ही कशाला, आम्ही म्हटलं होय घाला, काय हरकत नाही आहे, पण ते सगळं तुम्ही गळ्यात घाला, हातात घाला, पण पायात घालू नका. आम्ही सांगायचं काम केलं, तिनं न ऐकायचं काम तिचं.